माळवाडीतील शेतकऱ्याची ऊसतोड मजूर पुरवण्याच्या नावाखाली सात लाखाची फसवणूक केल्याचे उघड झाले. या प्रकरणी अमोल कुमार जाधव वय छत्तीस यांनी पोलिसात फिर्याद दिली असून मयूर शिवाजी लोखंडे वय चोवीस राहणार ढोरगाव पो माजलगाव जिल्हा बीड याच्यावर सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हे मिरज तालुक्यातील माळवाडी जाधव गल्ली येथे राहत असून ते शेतकरी आहेत. संशयित आरोपी लोखंडे यांनी फिर्यादीकडून सन दोन हजार अठरा ते दोन हजार एकोणीस सालाकरीत नऊ कोयते ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून फिर्यादीचा विश्वास संपादन करून त्याने फिर्यादीकडून एकूण सात लाख रुपये घेतले. ही रक्कम फिर्यादीने साखर कारखान्याकडून मिळालेला ॲडव्हान्स तसेच मित्र आणि स्वतःजवळील शिल्लक अशा रकमेतून संशयित आरोपी लोखंडे याला दिली. त्याने पैसे घेतल्यानंतर परत माळवाडी गावात आला नाही, तसेच ठरल्याप्रमाणे ऊसतोड मजूर पुरवले नाही. दरम्यान फिर्यादीचा मित्र शशिकांत बाळसो सूर्यवंशी हे संशयित आरोपी लोखंडे यांच्या गावी जाऊन वेळोवेळी भेट घेऊन त्यांना ऊसतोड मजूर पुरवा नाहीतर फिर्यादीचे घेतलेले पैसे परत करा अशी विनंती केली असता तो पैसे देत नाही आणि ऊसतोड मजूरही पुरवला नाही. अशा प्रकारे आरोपीने फिर्यादीस ऊसतोड मजूर पुरवतो असे सांगून सात लाख रुपयांची आर्थिक फसवणूक केली आहे. म्हणून फिर्यादी यांनी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दिली असून पोलिसांनी लोखंडे याच्यावर फसवणुकीचा गुन्हा दाखल केला आहे.